नमस्कार, आज आपण इथे छोले मसाले हा ही रेसिपी बनवणार आहोत. खूप छान चविष्ट असे हे छोले तयार होतात. तर इथे आपण छोले वेगळे न शिजवता कुकरमध्ये अगदी झटपट असे हे छोले बनवणार आहोत. तर खूप छान चविष्ट असे हे छोले तयार होतात. त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, तर कधीतरी अशी वेगळी रेसिपी करून बघा, खूप छान चविष्ट असे हे छोले तयार होतात. तर इथे सर्वात प्रथम आपण इथे दोन मोठे कांदे बारीक चिरून घेणार आहोत. तर इथे आपण आता दोन बारीक चिरलेले कांदे, कांदा छान बारीक चिरून झालेला आहे आणि आता आपण इथे दोन टोमॅटो घेणार आहोत. टोमॅटो छान बारीक चिरून घ्यायचे आहेत. टोमॅटो कांदा छान बारीक चिरल्यामुळे भाजी छान मिळून येते. तर हे छोले आपण आता कुकरमध्ये बनवणार आहोत. तर कुकर छान गरम करून झाल्यानंतर त्यामध्ये फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये खडे मसाल्याचा वापर करणार आहोत. तर इथे एक दालचिनीचा तुकडा, दोन ते तीन लवंग, दोन ते तीन मिरी आणि शहाजिरे घेतले आहे. शहाजिऱ्यामुळे खूप छान अशी चव येते. आणि दोन बारीक चिरलेले कांदे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि कांदा छान आपण परतवून घेणार आहोत. तर कांद्याचा रंग बदलेपर्यंत कांदा छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे कांदा छान परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर दोन चिमूटभर हिंग, एक चमचा छोले मसाला, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट. तर इथे मसाले छान आपले परतवून झालेले आहेत आणि आता आपण त्यामध्ये दोन बारीक चिरलेले टोमॅटो टोमॅटो छान परतवून घ्यायचे आहेत. तर अगदी टोमॅटो आणि कांदा छान आपण एकजीव होईपर्यंत आपण छान मिक्स करून घेणार आहोत. आणि आपण इथे रात्रभर छोले छान भिजवून घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर इथे मी हे रात्रभर पाण्यामध्ये ठेवलेले छोले आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता इथे छोले आपण स्वच्छ धुवून झालेले आहेत आणि आता आपण ते फोडणीमध्ये छान परतवून घेणार आहोत. तर अगदी एक मिनिटभर आपल्याला हे छान छोले फोडणीमध्ये अशा पद्धतीने छान परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाले छान छोलेमध्ये मुरले जातात. तर इथे आता छोले छान आपले परतवून झालेले आहेत आणि आता इथे आपण साधारण गरम पाण्याचा वापर करणार आहोत, म्हणजे भाजीला तर्री खूप छान येते. तर इथे मी साधारण गरम पाणी करून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता छान असा रंग आलेला आहे.
तर ग्रेव्हीच्या भाज्यांना नेहमी गरम पाण्याचा वापर करा, म्हणजे छान अशी तर्री येते. तर इथे गरम पाण्यामुळे खूप छान असा रंग आलेला आहे, पाहू शकता. तर इथे आता आपण कुकरला झाकण लावून घेणार आहोत आणि चार शिट्ट्यांमध्ये छान आपण छोले शिजवून घेणार आहोत. तर इथे आता कुकरला झाकण लावायचं आहे आणि चार शिट्ट्या छान घ्यायच्या आहेत. तर चार शिट्ट्यांमध्ये हे छोले छान शिजले जातात. तर अगदीच एकदम मऊसर हवे असतील तर चारच्या आपण पाच शिट्ट्यासुद्धा घेऊ शकता. तर हे छोले कितपत शिजलेले आहेत ते पाहूया. तर इथे पाहू शकता छान असे मऊसर असे शिजले आहेत. इथे आता चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आता इथे आपण छान ढवळून घेणार आहोत आणि एक छान उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे पाहू शकता छान एक उकळी आलेली आहे आणि आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे आता गॅस बंद करायचा आहे. तर इथे आपले हे मसाले छोले छान तयार झालेले आहेत आणि आता आपण ते एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, खूप छान असे हे मसाले छोले तयार होतात. तर एकदा ही रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे आता बारीक चिरलेला वरून कांदा टाकायचा आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याच्यामुळे खूप छान अशी चव येते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.